कवठेमहांकाळ तालुक्यातील मळनगाव येथे सैन्यातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शहीद जवानांना आदरांजली वाहून स्मृतिदिन साजरा. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धानंतर लगेचच वीस डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी जम्मू काश्मीरमधील सीमावर्ती भागातील पूंछ राजौरी भागा जिल्ह्यात भूमिगत सुरुंग निकामी करत असताना सैन्यातील बॉम्ब इंजिनिअरिंग ग्रुपचे पाच जवान शहीद झाले. त्यांच्या शौर्याने प्रेरित होऊन सैन्यातील बॉम्बे इंजिनिअरिंगच्या ग्रुपच्या त्यांच्या युनिटने एकशे पाच म्हणजे दसदिशा पंचशूर असे मानचिन्ह तयार केले. तेव्हापासून या पाच जणांच्या पाच जणांचा दरवर्षी सैन्यातील बॉम्बे इंजिनिअरिंगच्या ग्रुपच्या युनि ग्रुपच्या युनिटमध्ये स्मृतिदिन साजरा केला जातो. तसेच सैन्यामधील राजौरी पठाणकोट दिल्ली येथील वीरस्तंभामध्ये यांची नावे अग्रक्रमाने घेतली गेली आहेत. या पाच वीरातील एक वीर म्हणजे मळणगावचे सुपुत्र शिवाजीराव जिजाराम शिंदे. आज मळनगाव येथे सैन्यातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आदरांजली वाहून स्मृतिदिन साजरा करण्यात आला. या आदरांजली समारंभामध्ये गावातील आजी माजी सैनिक, ग्रामपंचायतमधील सरपंच, सदस्य तसेच विविध संस्थांमधील पदाधिकारी, शाळेतील शिक्षक तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Kavathe Mahankal.